गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा संवाद साधणार आहोत सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अच्युत जनार्दन इनामदार सरांसोबत. या विशेष मुलाखतीत आज आपण उलगडणार आहोत महाराष्ट्र राज्य पोलीस मोटार परिवहन विभागातील भ्रष्टाचाराचा एक मोठा आणि धक्कादायक गेम स्फोट, ज्यामध्ये लाखो करोडो रुपयांचा गैरव्यवहार झाल्याची शक्यता आहे. इनामदार सरांच्या अनुभवातून आणि दस्तऐवजांच्या आधारे आपण जाणून घेणार आहोत की हा भ्रष्टाचार कसा घडला, त्यामागे कोण आहेत आणि सामान्य पोलीस कर्मचारी तसेच करदाते यांना त्याचा फटका कसा बसतो आहे. सविस्तर खुलासा इनामदार सर स्वतः करतील.
नमस्कार. मुंबई मोटार परिवहनाच्या अधिपत्याखालील नौका विभाग जो आहे, नौका विभाग आहे, त्यांच्याकडचे लॉन्च जे आहेत, नौका जे आहेत, त्यांची देखभाल दुरुस्ती नौका विभागाकडून केली जाते आणि ते करण्यासाठी गृहविभाग, नंतर D G office, I G I G motor परिवहन विभाग पुणे यांच्यामध्ये वार्षिक टेंडर मंजूर केले जातात. हे टेंडर गृह विभागाशी हातमिळवणी नाबार्डीने मंजूर करून घेतले गेलेले आहेत. यामध्ये लॉन्चची दुरुस्ती किरकोळ स्वरूपाची जरी असेल तरी बिलं मात्र मोठ्या स्वरूपात केलेली आढळून आलेली आहेत आणि याचा खर्च जो आहे पूर्णपणे खोट्या स्वरूपात दर्शविलेला नोंद झालेला आहे. या संदर्भात तक्रारी निर्माण झाल्यानंतर अँड चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्यामध्ये माननीय अपर पोलीस महासंचालक, लाचलुचपत विभाग, मुंबई यांचे निष्कर्ष अहवालान्वये अपर पोलीस महासंचालक, पोलीस दळणवळण, माहिती तंत्रज्ञान व परिवहन विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी फिर्याद दिलेली आहे. या फिर्यादीमध्ये सात कोटी तेवीस लाख ते तीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयाचा फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. या संदर्भात मोटार विभागातील संबंधित अधिकारी व कर्मचारी हे जबाबदार आहेत हा निष्कर्ष दिलेला आहे. या संदर्भातील चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला, तो दिनांक सहा चार वीसशे बावीस रोजी गुन्हा दाखल झालेला आहे. या संदर्भात मी स्वतः विशेष पोलीस महानिरीक्षक, मोटार परिवहन विभाग पुणे तसेच मंत्रालय गृह विभाग मुंबई यांच्याकडे विचारणा केली असता त्यांच्याकडून आजही उत्तर दिलं जातं की तपास चालू आहे. तीन वर्षापेक्षा अधिक कालावधी गुन्हा दाखल होऊन देखील तपास चालू आहे असं जुजबी उत्तर दिलं जातं. प्रत्यक्षात गैरव्यवहार करणारी जी अधिकाऱ्यांची साखळी आहे ती गैरव्यवहार करून पैसा पैसा खाऊन निवांत आहे आणि शासन बघ्याची भूमिका घेत आहे. कोणतीही कारवाई नाही, विभागीय चौकशी नाही, अटक नाही, काही नाही. आणि ह्या फिर्यादीमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की यामध्ये देशद्रोहाचा गुन्हा गुन्ह्याची कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे आहे. याच्यामध्ये संबंधित टेंडर डीलर्सने निरनिराळ्या प्रकारे फसवणुकीचे प्रकार केलेले आहेत आणि संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी बघ्याची भूमिका घेऊन बिलं मंजूर केलेली आहेत. याबाबत कोणीही हरकत घेतली नाही, परंतु हा शेवटी भ्रष्टाचारच होता, तो काही कारणाने उघड झाला आणि त्या संदर्भात अँटी करप्शन विभाग मुंबई यांच्याकडून चौकशी झाली. शासनाकडे शासनाने या संदर्भात अपर पोलीस महासंचालक मोटार परिवहन विभाग पुणे यांना गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला. त्यांनी तो गुन्हा दाखल केला, परंतु आजही शासनाकडून मोठी निष्क्रियता झाली, स्पष्ट झालेली आहे. यामध्ये मूळ इंजिन बदलून अनधिकृत जुने इंजिन प्राप्त करून नौका विभागात बसवण्यात आलेले आहे. असं मूळ आणि त्यामध्ये नवीन इंजिन खरेदी करून बसवले असं दाखवून मोठ्या रकमेची वसुली करण्यात आलेली आहे. अशा अनेक नौकांच्या बाबतीत निष्कर्ष स्पष्ट झालेला आहे. असं काही हे जे इंजिन म्हणजे गा नौका विभागाची जी दुरुस्ती दाखवलेली आहे त्यातील जुने स्पेअर पार्ट्स हे ज्या त्यावेळेस बिलासोबत जमा करणं आवश्यक असताना जमा केले गेले नाहीत. म्हणजे दिशाभूल करून खोटीच बिलं बनवली हे स्पष्ट झालं आहे. परंतु पोलीस महासंचालक कार्यालय, गृह विभाग यांच्या संगनमताने आज सगळ्यात कोणतीही कारवाई नाही. या अधिकाऱ्यांना उत्तम कामाबद्दल पोलीस विभागाकडून बक्षिसं देण्यात आली, दोन वेतनवाढी देण्यात आल्या चांगलं काम म्हणून, आणि यांना सोयीच्या ठिकाणी बदल्या देण्यात आलेल्या आहेत.
इनामदार सरांनी उघड केलेल्या या प्रचंड भ्रष्टाचारामुळे अनेकांचे बुरखे फाटले आहेत आणि गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या लढ्यात त्यांच्यासोबत ठामपणे उभा आहे. तर पाहत रहा गुन्हेशोध न्यूज नेटवर्क, एकमेव ठिकाण जिथे सत्याला आवाज दिला जातो.